Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे ज्येष्ठअमावस्या, तर याला दर्श अमावस्या सुद्धा असं म्हणतात. अमावस्या हा जो दिवस असतो तर तो संपूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असतो. या दिवशी होईल तितकी सेवा ही आपल्या पितरांसाठी करायची असते. तर उद्या आपल्याला आपल्या पितरांसाठी काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर त्यामध्ये तुम्हाला बघा, पितृदोष हा अत्यंत त्रासदायक दोषांपैकी एक आहे. पितृदोष असणाऱ्याला प्रगतीत बाधा निर्माण होते. जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर तो दूर करण्यासाठी शुभ संधी असते, तर ती म्हणजे ज्येष्ठ महिन्यातली. आता ज्येष्ठ महिना हा पूर्वजांना समर्पित महिना म्हणून ओळखला जातो, म्हणून याला छोटे श्राद्ध पक्ष असं सुद्धा म्हणतात. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. त्यामध्ये पितरांसाठी तुम्हाला पिंडदान करणं, तर्पण करणं, पवित्र नदी स्नान करून त्यांना अर्घ देणं, या गोष्टी केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. असं केल्याने पितृदोषातून जो काही त्रास आपल्याला होत आहे तर त्यातून आपल्याला आराम मिळतो. तर या दिवशी सूर्यदेवाला स्नान करून एका भांड्यात पाणी घेऊन त्यात लाल फुलासह काळे तीळ टाकून अर्घ द्यावे. अर्घ देताना आपल्या पितरांची नावे लक्षात ठेवावी, त्यांचे स्मरण करायचे. तसेच केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून जल अर्पण करावे. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास मानला जातो. या दिवशी गरजूंना तुमच्या इच्छेनुसार तांदूळ, दूध, उबदार कपडे, पोटभर जेवण द्या. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर पितरांसाठी केल्या तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता आपल्याला आपल्या पितरांसाठी एक उपाय करायचा आहे. एक दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. यासाठी तुम्हाला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा असे असतो बघा, तर गव्हाचं पीठ मळायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला मीठ वगैरे टाकायचं नाहीये. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा, थोड्याशा मोठ्या आकाराचा करायचा. या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत. चार वाती चार दिशेला टाकायच्या आहेत. त्यानंतर याच्यात तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, नाही तर मग जे कोणतं पूजेसाठी वापरता तर ते तेल तुम्ही टाकू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि घराचा जो आपला मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड केल्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माझे पूर्वज, तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव माहीत असेल ना तर ते नावं तुम्हाला घ्यायचे आहेत. हा दिवा मी तुमच्यासाठी लावलेला आहे. ज्या प्रकारे हा दिव्याचा प्रकाश आहे त्याच प्रकारे तुमच्याही जीवनात याचा प्रकाश पडावा, तर यासाठी हा मी दिवा लावलेला आहे आणि आमच्या घरावरती सदैव तुमची कृपा असू द्या अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा. खूप प्रभावी असा हा उपाय अगदी साधा आणि सोपा आपल्याला वाटतो, पण ज्यावेळेस आपण हे काही उपाय, सेवा, मंत्र आणि स्तोत्र पठण करतो तर त्यावेळेस किती जे प्रखर पितृदोष आपल्या जीवनामध्ये असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर असा हा चौमुखी दिवा नक्की आवर्जून लावा. आता दिवा विझला की त्यानंतर त्यातल्या ज्या वाती आहेत तर त्या काढून टाकायच्या आणि त्यानंतर हा जो दिवा आहे म्हणजेच गव्हाच्या पिठाचा जो दिवा आहे तर तो गाईला तुम्हाला खायला द्यायचा आहे. आता गाई नसेल तर निर्माल्यामध्ये जरी टाकून दिला तरीही चालेल, फक्त कचऱ्यामध्ये टाकू नका. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा आणि दिव्यामध्ये काळे तीळ टाकायला अजिबात विसरू नका, कारण काळे तीळ हे आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.